बीड जिल्ह्यातील सावरगाव घाट गावच्या संतोष खाडेच्या यशाची जोरदार चर्चा आहे. ऊसतोड कामगाराच्या मुलाने एमपीएससीच्या निकालात एन टी डी वर्गातून पहिला क्रमांक मिळवलाय. याच अधिकारी संतोष खाडे यांचा वडिलांसोबतचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय आहे तो बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. संतोषचे आई वडील गेल्या तीस वर्षापासून ऊस तोडणीसाठी पश्चिम महाराष्ट्रात जातात. संतोषला बालपणी एकतरी आजीसोबत किंवा ऊसाच्या फडात राहावं लागलं. याच संघर्षातून कष्ट करत त्याने हे यश मिळवलंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, संतोषने रिझल्ट लागल्यानंतर आनंदात त्याच्या वडिलांना खांद्यावर उचलून घेतलंय. हा व्हिडिओ संतोषने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलाय. ज्या बापामुळे यश मिळालं त्या बापाला डोक्यावर घेतलं तो क्षण, असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलंय. आई वडिलांच्या हातातला कोयता सोडवण्यासाठी हे यश महत्वाचं असल्याचं संतोषनं सांगितलंय. तसेच अधिकारी झाल्यानंतर ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी काम करण्याची इच्छा संतोषनं बोलून दाखवली आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगू शकता.